नमस्कार मित्रांनो, दिवाळी सण आनंदाचा, उत्साहाचा आणि घरोघरी प्रकाशाचे दिवे उजळून अंधाराला दूर करण्याचा सण आहे. हिंदू धर्मात दिवाळी सणाला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी दिवाळीची सर्वच जण आतुरतेने वाट पाहतात. यंदा 17 ऑक्टोबरपासून दिवाळीला सुरुवात होत आहे. त्यानिमित्त वसुबारस ते भाऊबीजपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आणि सर्व काही जाणून घेऊया. वसुबारस 17 ऑक्टोबर रोजी शुक्रवारी वसुबारस सण साजरा केला जाणार आहे. वसुबारस या सणाला गायीची पूजा केली जाते. गायींना उडदाचे वडे, भात व गोडधोडाचे पदार्थ खाऊ घातले जातात. हा दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. या सणाला नंदिनी व्रत असेही म्हणतात. या दिवशी पूजेचा मुहूर्त हा सकाळी 5:14 ते सायंकाळी 7:43 असणार आहे. या काळात गायवासराची पूजा करावी. गोपूजनाने दिवाळीची सुरुवात होते. त्यांना नैवेद्य दाखवावा. गवारीची भाजी, बाजरीची भाकरी याचा देखील नैवेद्य गायींना दाखवण्यात येतो. धनत्रयोदशी. यंदा धनत्रयोदशी 18 ऑक्टोबर रोजी साजरी होणार आहे. या दिवशी देवांचे वैद्य धन्वंतरी आणि देवी लक्ष्मी यांची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानलं जातं. या दिवशी सायंकाळी 7:16 ते 8:20 पूजेचा शुभ मुहूर्त असेल. नरक चतुर्दशी. 20 ऑक्टोबर रोजी नरक चतुर्दशी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून सुमारे 16,000 स्त्रियांची सुटका केली होती. असे म्हणतात की या दिवशी नरकासुराने श्रीकृष्णाकडे वर मागितला की या तिथीला जो मंगल स्नान करेल त्याला नरकाची पीडा होऊ नये. श्रीकृष्णाने तो वर दिला, म्हणून नरक चतुर्दशीला पहाटे अभ्यंग स्नान करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी यमाची देखील पूजा केली जाते आणि 14 दिवे लावण्याची परंपरा आहे. लक्ष्मीपूजन. दिवाळीत लक्ष्मीपूजनाला अत्यंत महत्त्व असतं. मान्यतेनुसार या दिवशी देवी लक्ष्मी घरात निवास करते आणि भक्तांना आशीर्वाद देते. त्यामुळे लक्ष्मी देवीची मनोभावे पूजा करण्यात येते. या दिवशी काही जण श्री गणेशाची तर काही कुबेराची पूजा करतात. यंदा मात्र लक्ष्मीपूजनच्या तारखेवरून गोंधळ निर्माण झाला आहे. लक्ष्मीपूजनचा काळ म्हणजे प्रदोष काळ, सूर्यास्तानंतरचा काळ हा जवळपास 2 तासाचा कालावधी असतो. 20 ऑक्टोबरला चतुर्दशी तिथी दुपारी 3:44 संपून अमावस्या सुरू होते. त्या दिवशी प्रदोष काळात अमावस्येची अधिक व्याप्ती असल्याने तो दिवस लक्ष्मीपूजनासाठी योग्य मानला जात नाही. 21 ऑक्टोबरला प्रदोष काळात अमावस्या अल्पकाळात असली तरी शास्त्रानुसार त्या काळात पूजन करणे अधिक फलदायी ठरते. त्यामुळे 21 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजून ते 8:40 पूजेचा शुभ मुहूर्त असणार आहे. दीपावली पाडवा. 22 ऑक्टोबर रोजी दीपावली पाडवा साजरा होणार आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि वैवाहिक जीवनासाठी विशेष पूजा करतात. तसेच पत्नी पतीला ओवाळते.
भाऊबीज 23 ऑक्टोबर रोजी भाऊबीज साजरी होणार आहे. भाऊबीज उत्सवातील शेवटचा दिवस असतो. हा दिवस भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचं प्रतीक मानला जातो. या दिवशी बहीण भावाचे औक्षण करते, त्याचे दीर्घायुष्य, आरोग्य आणि प्रगतीसाठी प्रार्थना करते.